नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, माझ्याकडे हा ब्लाऊज पीसचा तुकडा आहे. या अगोदर मी या ब्लाऊजपासून एक खूप सुंदर अशी पिशवी बनवलेली आहे, हँडबॅग बनवलेली आहे थ्री पॉकेटवाली, आणि त्यातलाच उरलेला थोडासा कपडा आहे आणि हा फॉर्म आहे जो की आपल्या नवीन कपडे घेतल्यावरती त्यामध्ये निघतो, तोच हा फॉर्म घेतलेला आहे. मी काय कुठं विकत वगैरे आणलेला नाही. जर तुमच्याकडे फॉर्म अवेलेबल नसेल तर तुम्ही गोणी वापरली तरी पण चालेल, ठीक आहे. तर याची रुंदी घेतलेली आहे मी साडेसहाला थोडंसं कमी आहे, तुम्ही साडेसहा घेतलं तरी चालेल. आणि लांबी घेतलेली आहे तेरा इंच, ठीक आहे. तर साडेसहा बाय तेरा इंचाचा आपण हा आयताकृती कपडा कट करून घेतलेला आहे अस्तरसाठी साडीचा कपडा, आणि वरतून ब्लाऊज पीस अशा पद्धतीने ठेवून आपल्याला हा चारही बाजूने स्टिच करून घ्यायचा आहे, ठीक आहे. तर बघा मैत्रिणींनो, अगोदर मी कडेकडेला टाचणी लावून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने आपण अगोदर एका साईडने स्टिच करून घेतलेला आहे आणि त्यानंतर दुसऱ्या साईडने पण अशाच पद्धतीने स्टिच करून घेतलेला आहे. आता मी हे एक्स्ट्राचा पार्ट कट करून घेत आहे आणि टाचणी पण काढून घेतलेली आहे आणि राहिलेल्या दोन बाजूंना पण सेम आपण अशाच पद्धतीने स्टिच करून घेत आहोत. तर बघा, आणि याचा पण एक्स्ट्राचा पार्ट आपण कटिंग करून घेत आहोत आणि त्यानंतर यावरती आपल्याला तिरप्या तिरप्या टिपा मारून हा पूर्ण पार्ट स्टिच करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने, ठीक आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या पूर्ण कापडाला अशा तिरप्या तिरप्या टिपा मारून हा पूर्ण पार्ट तयार करून घेतलेला आहे, अस्तर, फॉर्म आणि वरतून ब्लाऊज पीस, ठीक आहे. आता यानंतर अशा प्रकारे आपल्या एक, एक झीप घ्यायची आहे आणि ती याच्याच मापची घ्यायची आहे. मी एकाठीच एक दोन मीटर घेऊन येत असते, तर आपण एक्स्ट्राची झीप कटिंग करून घेऊया. थोडी एक्स्ट्रा आहे ती मी नंतर कट करणार आहे. आता ही जी झीपवाली साईड आहे ती आपण खालच्या साईडने ठेवून घेत आहोत आणि यावरती अशा पद्धतीने आपण स्टिच करून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण ही झीपवरती स्टिच करून घेत आहोत, ठीक आहे. रनर खालच्या साईडने आहे आणि आता यानंतर आपल्याला यावरती दाब टीप पण मारून घ्यायची आहे अशा पद्धतीने, ठीक आहे. मी तुम्हाला एकदम बारीक सारीक सगळ्या गोष्टी सांगत असते शिवणकामाच्या आणि खूप छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स पण सांगत असते, जेणेकरून ज्या ताई नवीन आहे त्या पण हा व्हिडिओ बघून नक्कीच अशा पद्धतीचं पाऊच बनवू शकत्या, ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण एका साईडने स्टिच करून घेतलेले आहे. आता दुसरा पार्ट पण सेम आपल्याला अशाच पद्धतीने पकडायचा आहे आणि यावरती पण आपण स्टिच करून घेणार आहोत, ठीक आहे. तर बघा एकदम व्यवस्थित दाखवत आहे. तर बघा अशा पद्धतीने स्टिच करून घेतलेले आहे. आता यावरती पण आपल्याला दाब टीप मारून घ्यायची आहे, तर त्यासाठी मी इथून ही जी झीप आहे ती बाहेर काढून घेते, ठीक आहे. हे रनर जरा वेळ साईडला काढून घेतलेला आहे आपण आणि इथे पण आपल्याला अशा पद्धतीने दाब टीप मारून घ्यायची आहे, ठीक आहे. तर जसं सेम त्या पार्टला आपण दाबटीप देऊन घेतली त्याच पद्धतीने आपण ह्याही बाजूला दाबटीप देऊन घेत आहोत, ठीक आहे. तर झिपला दोन्ही साईडने आपण दाबटीप मारून घेतल्याच्या नंतर अशा पद्धतीने आपल्याला यामध्ये हे जे रनर काढून टाकलेलं होतं आपण ते यामध्ये घालून घ्यायचं आहे, ठीक आहे.
तर ही जी गोल बाजू आहे त्या साईडने आपण हे रनर या झीपमध्ये घालून घेत आहोत अशा पद्धतीने. थोडासा वेळ लागतो. तर बघा अशा पद्धतीने मी यामध्ये हे रनर घालून घेतलेला आहे. ठीक आहे, आता यानंतर आपण हा भाग पलटी मारून घेत आहोत, म्हणजे रॉंग साईडला टर्न करून घेऊया अशा पद्धतीने. ठीक आहे, आणि त्यानंतर मी हा ब्लाऊज पीसचाच कपडा घेतलेला आहे. हा विदाऊट मेजरमेंट आहे, तुम्ही कितीही घेऊ शकता, तरी पण मी हा अंदाजेच कट केलेला आहे. तुम्हाला त्याचं माप सांगते मी किती घेतलेला आहे ते. तर साडेसहा इंच लांबी आहे आणि अडीच इंच रुंदी आहे. ठीक आहे, आणि हा आपल्याला अशा पद्धतीने डबल फोल्ड करून यावरती स्टिच करून आपल्याला हे हँडल तयार करून घ्यायचे आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हे हँडल तयार करून घेतलेले आहे. तुम्ही याऐवजी रेडीमेड नाडी वापरली तरी पण चालेल. ठीक आहे, आता जिथे आपण ही झीप अटॅच केलेली आहे त्या साईडने आपल्याला हे अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचे आहे. ठीक आहे, म्हणजे ज्या साईडने आपण झीप अटॅच केलेली आहे त्या साईडनेच आपण इथे स्टिच करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने मी या कापडाला अगोदर इकडे स्टिच करून घेतलेला आहे, जेणेकरून आपल्याला स्टिच करायला सोपं पडेल. आणि हा जो झिपचा भाग होता तो पण ओपन झाला होता, तर तिथे पण मी एक टाका टाकून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला स्टिचिंग करायला सोपं पडेल. आता हा जो फोल्ड भाग आहे तो आपल्याला आतल्या साईडने ठेवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने, आणि इथे आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला स्टिचिंग करायला एकदम सोपं जाईल. मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने दाखवत आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने मी फक्त हे जे पार्ट होता आपला तो स्टिच करून घेतलेला आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने ह्या भागाचा सेंटर काढून घ्यायचा आहे. तर मी इथे सेंटरला एक मार्क करून घेत आहे. ठीक आहे, सेंटरला इथे एक मार्क केलेला आहे आणि ही जी झिपचा पार्ट आहे तो आपल्याला या सेंटरवरती अशाच पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. ठीक आहे, जिकडनं आपण सेंटरला मार्क केलं होतं त्याच पद्धतीने. तर बघा अशा पद्धतीने मी स्टिच करून घेत आहे. बघा अशा पद्धतीने आपण या साईडने स्टिच करून घेतलेला आहे. आता यानंतर हा पार्ट आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, आपण या कडेला आणि या कडेला अशा दोनच ठिकाणी स्टिच करून घेतलेला आहे. आता आपण ही झीप ओपन करून राईट साईडला हा भाग टर्न करून घेऊ. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे मोठी मोठी पायपिंग पण करून घेऊ शकता. तर आता मी राईट साईडला टर्न करून घेत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
तर बघा अशा पद्धतीने खूप सुंदर असा आपला हे समोसा पाऊच बनून तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, अगदी समोस्यासारखाच त्याचा आकार आलेला आहे. ठीक आहे, आणि फॉर्मच्या शीटमुळे ते अजूनच असं म्हणजे खूप असं फुगल्यासारखं दिसत आहे. ठीक आहे, तर कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि हे समोसा पाऊच पण कसं वाटलं, कट कटिंग आणि स्टिचिंग याची तेही मला कम तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि तर बघा मैत्रिणींनो, खूप सुंदर असा आपला हे समोसा पाऊच बनवून तयार झाला आहे. तुम्ही यामध्ये मेकअपचं सामान पण ठेवू शकता किंवा तुमचं काही प्रवासामध्ये वगैरे जाण्याचं असेल तर तेव्हा तुम्ही यामध्ये मेडिसिन्स वगैरे पण ठेवू शकता. म्हणजे छोटं मोठं अगदी किरकोळ सारं सामान ठेवण्यासाठी प्रवासी प्रवासामध्ये पण म्हणजे इझी टू तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. अशा पद्धतीने तुम्ही यामध्ये सामान ठेवू शकता. म्हणजे कुठेही घेऊन जायला अगदी बरं पडतं ना. छोट्या छोट्या वस्तू आपल्या लवकर सापडत नाही तर ते आपण अशा पद्धतीने असं हे पॉकेट बनवून यामध्ये ठेवलं तर लवकर सापडतात. कितीही छोटे छोटे असू, तुमचे इयररिंग्स असू द्या, कानातले हार बा हार बांगड्या पण ठेवू शकता अशा पद्धतीने. ठीक आहे, तर मी तुम्हाला बांगडी पण बसते का नाही बघते एक ठेवून यामध्ये. तर बांगड्या पण तुम्ही यामध्ये इझिली ठेवू शकता. म्हणजे प्रवासामध्ये तुम्हाला कुठेही जायचं असेल तर तुम्ही इझिली यामध्ये तुमचं बारीक सारीक छोटं मोठं सामान तुम्ही यामध्ये ठेवू शकता. आणि असेच गिफ्ट म्हणून द्यायला पण खूप छान असं दिसत आहे. ठीक आहे, आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.